ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संत शेख मोहम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धार होण्यासाठी एकीकडे तहसील कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन सुरू आहे. अनेक वेळा प्रशासनासोबत बैठका होऊन देखील मार्ग निघत नाहीये. त्यातच संत शेख मोहम्मद महाराज यांचे वंशज समजणाऱ्यांनी ट्रस्टची नोंदणी महाराष्ट्र वक्फ बोर्डाकडे केल्याची माहिती समोर आली आणि पुन्हा बजरंग दल आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक होत सदर घटनेचा निषेध नोंदवू लागले आहेत. जीर्णोद्धाराचा तिढा सुटण्यापेक्षा वाढू लागलाय, त्यामुळे ग्रामस्थ संभ्रम अवस्थेमध्ये असल्याचं बघायला मिळत आहे. त्यातच आमदार विक्रम पाचपुते यांनी समजदारीची भूमिका घेत सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असलेले संत शेख मोहम्मद महाराज यांच्या श्रद्धेचा अवमान होत आहे आणि वक्फ बोर्डाकडे केलेली शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्टची जमीन मूळ ट्रस्टला परत मिळावी, तर या संस्थेची वक्फ बोर्डाकडील नोंदणी कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी, अशा मागण्यांचं निवेदनपत्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केले आहे. तर दुसरीकडे शेख मोहम्मद महाराज यांचे वंशज अमीन शेख यांनी देखील अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांच्याकडे सन दोन हजार आठ साली वक्फ बोर्डाकडे झालेली नोंदणी रद्द करावी अशा प्रकारचा प्रस्ताव दिला आहे. काहींनी वक्फची भीती दाखवत श्रीगोंदेकरांच्या मनामध्ये आमच्या विरोधी भीती निर्माण करून आम्हाला विलन करण्याचा प्रयत्न केला. आमदार विक्रम पाचपुते यांनी केलेल्या सूचनेनुसार वक्फकडील नोंदणी रद्द करण्याचा प्रस्ताव दाखल करण्यात आलाय. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे देवस्थानचा विकास करण्यात येणार आहे. बाबांच्या भक्तांचा आदर करून हा निर्णय घेण्यात आलाय. शिर्डीसारखे मोठं तीर्थक्षेत्र होण्यासाठी सर्व श्रीगोंदेकरांनी सहकार्य करावं असं आवाहन अमीन शेख यांनी निवेदनाद्वारे केलं आहे. दरम्यान वक्फ बोर्डाकडील नोंदणी रद्द झाल्यास तरी मंदिर जीर्णोद्धारासंबंधीचा तिढा कसा सुटेल, यावर प्रशासन काय भूमिका घेणार, सुरू असलेलं धरणे आंदोलन कधी सुटणार हे येणारा काळच ठरवेल. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.